गंगा मैया के पावन तट पर आनंद कंद परमात्मा के कथा में तल्लीन महात्मा शुकदेव जी कहते हैं, राजन, गंगा माईच्या पवित्र काठावरती आनंद कंद परमात्म्याच्या कथेमध्ये तल्लीन महात्मा शुकदेवजी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा वर्णन करून सांगतात. या कथेच्या सामर्थ्यानं अवघ्या 7 दिवसामध्ये राजा परीक्षितीचा उद्धार झाला. राजाचा उद्धार झाल्यानं कथेची महती उत्तर उत्तर वाढत गेली. महाराज, अनेक अनेक संत महात्म्यांनी ही कथा वर्णन करून सांगितली आणि अनेक अनेक जड जीवांचा या कथेच्या सामर्थ्यानं उद्धार झाला. आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी उद्धार व्हावं वाटत असेल महिला मंडळ, दिवसभराची चिंता साईडला सोडून आजच्या दिवसाची सार्थकता याच 2 तासामध्ये. आपलं मन पवित्र होण्याकरता, आपली वाणी शुद्ध होण्याकरता, आपल्या अंतकरणातला द्वेष जाण्याकरता, अंतकरणातलं कपट जाण्याकरता त्या भगवंताचं चिंतन करणं गरजेचं आहे. टाळी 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 हा.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे बोलो गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद Radhe.
Radhe Radhe Govind Govind Radhe. Hari बोल.
Govind Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Gopal Radhe.
Radhe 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 Govind Govind Radhe.
Radhe Radhe Govind Govind Radhe.
Radhe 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 Govind Radhe.
Radhe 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 Govind Radhe. Hari बोल.
Govind Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Gopal Radhe.
Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Radhe Gopal Radhe Radhe.
Govind Radhe Radhe Gopal Radhe.
Govind Radhe Radhe Gopal Radhe Radhe.
Govind Radhe Radhe Gopal Radhe.
Govind Radhe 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 Radhe.
Govind Radhe Radhe Gopal Radhe Radhe.
Shri Radhe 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 Govind Radhe.
एक साथ टाळी.
Govind Radhe.
Shri Radhe Radhe Govind Govind Radhe.
Radhe Radhe Govind Govind Radhe.
Shri Radhe Radhe Govind Govind Radhe.
Radhe Radhe Govind Govind Radhe.
Govind Radhe.
Radhe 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 Radhe
Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe
Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe Radhe.
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. गोपाल.